एक पैलवान इंदापूरचा, एक पैलवान पुण्याचा. या कुस्तीला ग्रामस्थांचे पाच हजार रुपये.
पाच हजार रुपयाची कुस्ती लागली गावकऱ्यांची.
अध्यक्ष सदाबापू दोरगे पाटील यांचे दोनशे, सतीश दोरगे पाटील यांच्याकडून दोनशे, दिलीप दादा यांच्याकडून दोनशे, संजय दोरगे पाटील यांच्याकडून दोनशे, शंकरदादा दोरगे पाटील यांच्याकडून दोनशे, श्रीपतराव दोरगे पाटील यांच्याकडून दोनशे, चंद्रकांत दादा दोरगे पाटील यांच्याकडून दोनशे.
तगडे पैलवान आखाड्यात उतरल्यात. जोरदार कुस्ती चालू आहे. यवतचा आखाडा गाजत आहे. सर्व कुस्त्या चितपट केल्या जात आहेत.
बापू वरती बक्षीस जाहीर करा.
यवत तालुका दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी पंचांच्या वतीने लावलेल्या कुस्त्या
या पाच कुस्त्याला सुरुवात करा. चला
नावं घ्या तिथून भाऊ.
चितपट केल्या जात आहेत. चितपट कुस्ती केली तर इनाम दिल्या जात आहे.
मंगेश
वारे पठ्या
मंगेश पहलवान यांना विनंती आहे बाबा, तुझ्याकडची चिठ्ठी तिकडे बापूकडे देऊन टाक. मी आलो तुला बोलतो म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे म्हणून राग नको मानू.
काय नाही काय नाही, आपलाच पोरगा आहे ना. नसेल पाहुणा कसं तुमचा पोरगा मग
पैलवान
ओ काय आवाज आहे, वा वा.
बाबाभाई यांचे पाचशे रुपये, दिलीप यादव यांचे पाचशे रुपये.
वा वा वा, त्यांचे आभार दोघांचे.
अनिलजी गायकवाड साहेब, आपले कौतुक केलं पाहिजे. आपण आपल्या युट्यूब चॅनलला हे मैदान लाईव्ह दाखवतात, खरोखर तुमचंही आज कौतुक केलं पाहिजे.
पैलवान
पैलवान आखाड्यावरती फिरतायत. हे बघा, सोमनाथ डोंबाळे हात वरती कर रे, हिरव्या रांगेचा पोरगा, आणि दीपक पाटील हात वरती कर, काळ्या रांगेचा पैलवान.
सोमनाथ डोंबाळे, दीपक पाटील दोन जोड मल्ले इथं उतरलेले.
ही कुस्ती सहा नंबर.
ऐकताना सहा नंबरची कुस्ती लागलेली आहे. दशरथराव दोरगे चिटकट झालेली ना.
बापू आता इथे कुस्ती कुस्ती कोणती सहा वाजली आहे का?
ऐकताना
हा सहा.
गणेश दोरगे
हा, सोमनाथ डोंबाळे आणि दीपक पाटील नाव विचारित.
चिटकट कुस्तीला
सोमनाथ डोंबाळे आणि दीपक पाटील हे कुस्ती गावची सहा नंबरची लागली आहे बाप्पू.
खालचा इनाम मिळाला का?
हा सहा सहा करून टाका ते. आता पाचची कुस्ती दिले.
सोमनाथ सोमनाथ हात वरती कर, सोमनाथ डोंबाळे आणि विरुद्ध दीपक पाटील हात वरती करा.
गावचा इनाम द्या. हा देऊन टाक. सोमनाथ डोंबाळे, दुसरा दीपक पाटील. या कुस्ती गावचा इनाम सहा हजार रुपये.
सदाबापू पाचशे रुपये, सतीश दोरगे पाचशे रुपये, शंकर दिनकर दोरगे पाचशे रुपये, दिलीप तात्या पाचशे रुपये, अध्यक्ष शेरपतराव दोरगे पाचशे रुपये, संजय दोरगे पाचशे रुपये.
अध्यक्ष सूरज चोरगे यांचे दोनशे रुपये.
नानासाहेब पाच पाच अहो पाच नंबरच्या पोराचे नाव सांगा म्हणजे ते कपडे
चालू गोष्टीला
आलम महाराज,
करतात.
सहा नंबरची कुस्ती चालू आहे,
आलम सर,
हा बोला भाऊ बोला.
सहा नंबरची.
वैभव झांजे आणि प्रतीक चव्हाण यांनी कपडे करून तयार राहायचं आहे सांगून टाका.
वार पठ्या पैलवान.
हे चालू असलेल्या कुस्तीनंतरच्या जी कुस्ती आहे ते वैभव झांजे आणि प्रतीक चव्हाण यांनी कपडे करून तयार राहा म्हणून सांगा.
प्रतीक प्रतीक पाच नंबरची गोष्टी प्रतीक चव्हाण आलेला आणि वैभव धंदे आत या लवकर.
शेवटच्या सहा कुस्त्यामधले.
आणि वा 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 हळूहळू पाय
अरे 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 अरे
टाळ्या वाजवा, टाळ्या.
चितपट चितपट झाले कुस्ती.
वैभवना पराक्रम केला.
चितपट गोष्टी गणेश
वैभव डोंबाळे विजय झालेला.
वैभव डोंबाळेने कुस्ती मारले चितपट.
ओ चितपटू कुस्ती तुमचा
श्रीनगरचा आहे का? बेलवडी गावचा.
ऐका ना,
आणि प्रतीक चव्हाण
एक पैलवान बेलवडीचा आहे सांजे.
वैभव
खाली त्याच्यामुळे फोटो आहे का नाही?
एक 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 पैलवान रावचा चव्हाण या कुस्ती गावचा इनाम या कुस्ती गावचा इनाम सात हजार रुपये.
प्रतीक.
सात हजार रुपये
शिरपतराव दोरगे यांचे पाचशे रुपये,
शंभर रुपये, दिलीप तात्या पाचशे रुपये, शंकर दिनकर जोरगे पाचशे रुपये.
गावचा, सात हजार रुपये इनाम आहे, सात हजार रुपये.
अरे लोकांनी त्याचेच रुपये वा.
वार पठ्या
पाच नंबरची कुस्ती आखाड्यातली मानाची कुस्ती, योग्य तो इनाम दिला गेलेला.
यवतचा आखाडा गच्च भरलेला आहे.
पुरंदर नागरिक दोनशे रुपये.
कुस्तीला रंगत यायला लागलेली आहे.
बक्षीस या कुस्तीनंतर अलाउन्सर
पाच नंबरची कुस्ती चालू आहे.
बोला बोला.
आपले पिलाणे आणि आबा शेंडगे, पिलाण्यांचं नाव इकडं जसं व्यवस्थित दिलेलं नाही तिथं विचारा, उदय पिलाणे का काय बघा, उदय पिलाणे आणि आबा शेंडगे हे
शेवटच्या पाच नंबरची कुस्ती चालू आहे. त्यानंतर चार कुस्त्या होणार आहेत.
आबा आबा
या लोकांनी आपले कपडे करून तयार राहायचे. ही कुस्ती झाली की त्यांचा नंबर लागत.
आबा शेडगे लगेच या आणि पिलाने पैलवान आपणही लगेच या. ही कुस्ती झाल्यानंतर
तर पैसे घेतले का त्या
तुमची कुस्ती लगेच लागणार. हे
पैलवान
पाच नंबरची चालू आहे. त्यानंतर ही कुस्ती झाल्यानंतर चार नंबरची कुस्ती लागेल.
पाच नंबरची कुस्ती चालू आहे.
तीन नंबरचे पैलवान तयार राहा, दोन नंबरचे तयार राहा आणि एक नंबरचे तयार राहा.
तीन नंबरला प्रताप हेगडे आणि संतोष वडाळकर पडाळकर.
प्रताप हेगडे, संतोष पडळकर,
पंचांनी कुस्ती बरोबर सोडली आहे.
त्याच्यानंतर तुषार डुबे आणि बंटी शेळके.
चालू असलेली कुस्ती पंचांनी बरोबर सोडली आहे.
एक
यवत ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करत आहे. त्यांच्याकडून शेवटच्या कुस्तीसाठी एक हजार रुपये बक्षीस आलेलं आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून आपल्या मुलाचं स्वागत करा.
उदय पिलाने पहिला पुकार.
निखिल मोहन दिघे.
ए कुस्ती करणार नाही पुढे संजू पुढे जरा आवाज येतो म्हणजे.
हे जरा बरं एक मिनिट.
चला आता फळामध्ये पिलाणे आणि आबा शेंडगे या एवढा सत्कार झाला की ती कुस्ती लावून घ्या. याच्यानंतर
प्रताप हेगडे आणि संतोष पडळकर आणि बंटी शेळके, तुषार डुबे.
हा
आणि भाऊ एक नंबरला कोणाची जोडी?
चला, एमपीएससीच्या परीक्षेत प्रथम आलेल्या निखिल मोहन गिजे यांचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने होत आहे.
एक नंबरची कुस्ती आपण नंतर सगळ्यात
तरी सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
जरा कुस्ती लावल्यानंतरच इनाम पुकारा. अजून कुस्ती हातातही नाही दिली ती इनाम कोणाचा कशाला देताय? म्हणजे आपल्याला सत्कार करणार द्यायचा का? काय करावं?
संपूर्ण यात्रा कमिटी सन्मान करतायत आपल्या गावच्या सुपुत्राचा केलेला पराक्रम, म्हणून तर मानाचा फेटा बांधून सन्मान केला.
आबा शेंडकर नावरा, आबा शेंडगे नावरा, अक्षय पिलाने राहू या कुस्तीवर गावचा इनाम दहा हजार रुपये, दहा हजार रुपये. संजय दोरगे पाचशे रुपये, सदाबापू पाचशे रुपये, सतीश दोरगे पाचशे रुपये, दिलीप तात्या पाचशे रुपये, शंकर दाते पाचशे रुपये, श्रीपत्र दोरगे पाचशे रुपये,
कुस्ती
चंद्रकांत दादा पाचशे रुपये,
प्रताप हेगडे आणि संजीव पडळकर यांनी कपडे तयार करून आतमध्ये यायचंय.
चंद्रकांत दादा दोरगे पाचशे रुपये, पापा तांबे पाचशे रुपये, दशरथराव खोटे पाचशे रुपये, नानासाहेब दोरगे पाचशे रुपये, पुंडलिक नाना खोटोर पाचशे रुपये, कैलासाबा दोरगे पाचशे रुपये.
हा हा घ्या घ्या.
इकडे सगळे येणार आहे. खंडूबाबा दोरगे पाचशे रुपये,
पिलाने लढतोय,
गुलाबराव खोटोर पाचशे रुपये,
दिलीप शेठ यादव पाचशे रुपये,
दशरथराव दोरगे चेअरमन पाचशे रुपये, सूरज दादा चोरगे किती करायचे?
पापाबाई यांचे पाचशे रुपये,
पाचशे रुपये. पैसे घे बरं का सचिन भाऊ.
हा पैसे पैसे गोळा करा पहिले, पैसे आणि गडबड करून पुकारू नका.
पापाबाई यांचे दोनशे रुपये,
दमाने पुकार. आता तीनच कुस्त्या राहिल्या, पैसे गोळा करा.
दत्तात्रय दोरगे पाटील यांचे
दिलीप यादव पाचशे रुपये,
नंदू खैरे दोनशे रुपये.
गुलाबराव खोटोर पाचशे रुपये.
पिलाने लढतोय, समोरचा पलीकडला
यवत गावच्या आता आखाड्यामध्ये शेवटच्या तीन कुस्त्या राहिलेल्या आहेत. चौथी कुस्ती चालू आहे.
टक्कर आहे आबा शेडगे बरोबर निळ्या.
तिकडे किती आले?
आखाड्याचे पंच लोक नजर लावून बघत आहेत.
पाच चारशे मध्ये अकरा हजार रुपये पुरे करा. अजून सहाशे रुपये गोळा करा तिथं.
सहाशे रुपये
सहाशे रुपये करा गोळा तिथं.
दिलीप दिलीप यादव यांचे दोनशे रुपये, नानासाहेब दोरगे यांचे.
अशोक दादा शंभर रुपये, अशोक दादा शंभर रुपये आले इकडे.
हा बर, दिलीप यादव दोनशे रुपये, नानासाहेब दोरगे दोनशे रुपये आणि
आबा यादव, आबा दोरगे शंभर रुपये.
एक शंभर चला देऊन टाका तो दोनशे.
आज सापरे परिवाराचं हे अजून कौतुक केलं पाहिजे.
एकवीस हजार रुपयाची कुस्ती झाली, एकवीस.
हा ठीक आहे, एकवीस हजार.
धन्यवाद काळे सर.
चला, पंचांनी कुस्ती बराबरी सोडली आहे.
आणि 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 आत अरे आत कुस्ती करा.
चला, पंचांनी कुस्ती बराबरी सोडलेली आहे.
आणि आता.
चालू डावासाठी बाळासाहेब बबनराव दोरगे शंभर रुपये, भानुदास दोरगे शंभर रुपये, संपत दोरगे शंभर रुपये, दत्ता दोरगे शंभर रुपये, संजय दोरगे शंभर रुपये, चंदूदादा दोरगे शंभर रुपये, नारायणबाबा दोरगे शंभर रुपये, शंकर तात्या दोरगे शंभर रुपये, दोनशे दोनशे रुपये, चंद्रकांत दादा शंभर रुपये,
चला, पाच मिनिटात डाव दाखवायचा आहे.
संजयदादा दोरगे शंभर रुपये, डमरे जावई आमचे चालू डावासाठी शंभर रुपये, सचिन डमरे, सचिन डमरे शंभर रुपये, अखिल दोरगे शंभर रुपये.